पुण्यातील कोथरूड भागात राहणारी अवनी देशमुख ही एक प्रतिभावान फॅशन डिझायनर होती. तिचं आयुष्य सपनासारखं होतं. एक उत्तम करिअर, सुखी कुटुंब आणि तीन वर्षापासून सुरू असलेलं प्रेमसंबंध. तिचा प्रियकर करण मेहता एका मोठ्या कंपनीत सिनियर मॅनेजर होता. दोघांचं नातं प्रेमानं बहरलेलं होतं. दोघेही अधूनमधून हॉटेलमध्ये भेटत होते. पण त्याच प्रेमात विश्वासघाताची छाया उमटली आणि अखेर त्या प्रेमाचा शेवट रक्ताने माखला गेला. या प्रेम कहाणीचा शेवट रक्ताने माखला म्हणजे नेमकं काय झालं? चला तर मग या स्टोरीला विस्तृतमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, असेच गुन्हेगारी विश्वातील नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, चौदा फेब्रुवारीचा संध्याकाळी अवनी आणि करण कोरेगावचा पार्कमधील एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये डिनरसाठी आले होते. प्रेमळ गप्पा, हसू आणि आठवणींनी संध्याकाळ रंगली होती. पण त्या रात्री करणचा मनात वेगळंच वादळ सुरू होतं. डिनरच्या दरम्यान करणचा फोन वारंवार वाजत होता. स्क्रीनवर एकच नाव झळकत होतं, ते म्हणजे रिया. अवनीने सहजपणे करणला विचारलं, ही कोण आहे? हे विचारताच करण क्षणभर गडबडला. ऑफिसमधली फ्रेंड आहे, कामासाठी कॉल करत असेल, तो हसत हसत म्हणाला. पण अवनीला काहीतरी संशयास्पद वाटत होतं. ती थोड्या वेळाने वॉशरूमला जाते म्हणून तिथून निघून गेली आणि थेट हॉटेलचा रिसेप्शनला जाऊन वेटरला विचारते, करणने कुणाशी भेटायचं म्हणून टेबल बुक केलं होतं का? वेटरने दिलेले उत्तर ऐकून अवनी हादरली. करणने रिया नावाचा मुलीसाठी टेबल बुक केलं होतं. अवनी आता संतापाने पेटली होती. ती परत टेबलवर आली आणि करणला सरळ तिने प्रश्न केला, तू माझ्याशिवाय अजून कोणाबरोबर रिलेशनमध्ये आहेस? हे ऐकताच करण गोंधळला. तो अवनीचा प्रश्नाचे उत्तर देण्यास टाळाटाळ करत होता. पण अवनीने त्याचा मोबाईल हिसकवला आणि त्यातील रियासोबतची रोमॅन्टिक चॅट्स तिने पाहिली. अवनीचं डोकं भडकलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने करणला जोरात एक थापड मारली आणि तिथून निघून गेली. त्या रात्री साडे अकरा वाजता अवनी आपल्या घरी पोहोचली. तिची मैत्रीण सोनाली तिला समजवत होती, अवनी, तू त्याला विसरून जा, तुझं नुकसान झालंय, पण आयुष्य संपलेलं नाही. पण अवनीचा मनात वेगळंच काहीतरी शिजत होतं. तिने करणला कॉल केला आणि करणला ती म्हणाली, करण, मला तुला शेवटचं भेटायचं आहे, प्लीज माझ्या घरी ये. करण आधी तिला नकार देत होता, पण नंतर तो तिच्या घरी गेला.
त्या रात्री अवनीचा फ्लॅटमध्ये सगळं काही ठीक आहे असं जाणवत होतं, पण सकाळी सात वाजता पोलिसांना कोथरूड येथील एका फ्लॅटमध्ये खून झाल्याची माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांना एक धक्कादायक दृश्य दिसले. करण जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या छातीवर दोन चाकूचे वार होते. खोलीत काचेचा ग्लासचे तुकडे पडलेले होते. तिथे अवनी आणि करण यांच्यात संघर्ष झाल्याचा स्पष्ट खुणा दिसत होत्या. अवनी मात्र घरात कुठेच नव्हती. पोलिसांनी अवनीचा मोबाईल लोकेशनचा मागोवा घेतला आणि ती पुणे स्टेशनवर असल्याचं समजलं. काही तासातच तिला पोलिसांनी अटक केलं. पोलिसांच्या चौकशीत अवनीनं सांगितलं, करणने माझा प्रेमाचा विश्वासघात केला. मी त्याच्यावर जीव ओवाळून टाकला होता, पण त्याने दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचा प्लॅन केला होता. त्या रात्री त्याला मी समजवण्यासाठी बोलवलं होतं, पण त्याने माझ्याशी उद्धटपणे वागायला सुरुवात केली आणि मी रागाचा भरात चाकू उचलला आणि त्याची हत्या केली. अवनीला खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आणि तीन वर्षापासून चाललेलं अवनी आणि करणचं प्रेम इथे संपलं. मित्रांनो, एका प्रेम कहाणीचा शेवट असा रक्ताळलेला होईल याची कल्पनाही कोणी केली नव्हती. अवनीला वाटलं होतं की ती आणि करण आयुष्यभर एकत्र राहतील, पण एका विश्वासघाताने सर्व काही उद्ध्वस्त झालेलं होतं. जेव्हा प्रेम वेळाचा उंबरठ्यावर पोचतं तेव्हा त्याचा शेवट हा कधीकधी मृत्यूपर्यंत पोचतो. मित्रांनो, या स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच रोमांचक आणि थरारक क्राईम स्टोरी पाहण्यासाठी क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सावध रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.